नमस्कार. वेळ बराच झालेला आहे. महात्मा फुले तरुण मंडळातर्फे आज या गणेशोत्सवाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी जो गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आयोजित केला आणि त्याचबरोबर काही विशेष काम केलेला धन्यवाद देतो. आज आपल्यासमोर हे जे सर्व गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. अतिशय कष्ट करून त्यांनी हे यश मिळवलेलं आहे. त्यात त्यांच्या आईवडिलांचाही सहभाग आहे, शिक्षकांचाही खूप कष्ट आहे आणि अशा याच्यातून ते आज घडत आहेत आणि भविष्यात हे लोक, ही मुलं आपल्यासारख्या सर्वांना प्रेरणा देण्याचं काम करणार आहे. मी काराठीचा आहे हे सांगताना प्रत्येक वेळी खूप अभिमान वाटतो, कारणही तसंच आहे. इथलं शिक्षण, इथली मराठी शाळा, इथलं आपलं हायस्कूल, त्याचंही काहीतरी देणं लागतो ही भावना निर्माण झाली आणि त्याच्यातूनच ही समाजाचं काम करण्याची स्फूर्ती मिळाली. आज आपल्यासमोर हे जे गुणवंत विद्यार्थी आहेत हेही असंच आपल्या काऱ्हाटी गावाचं नाव फक्त तालुक्यातच नाही तर जिल्ह्यात, राज्यात आणि देशात उज्ज्वल करणार आहे आणि आपणा सर्वांना प्रेरणा देण्याचं काम पुढील पिढीसाठी ही मुलं करणार आहेत. हीच परंपरा आपण सर्वांनी मिळून चालू ठेवूयात. आणि नानांनी जसं सांगितलं की काऱ्हाटी हे सदाशिव पेठ आहे पुण्यातलं, नक्कीच आहे शिक्षणाच्या बाबतीत आणि शिक्षणाच्या माध्यमातूनच काराठीचा उत्कर्ष झालेला आहे. सर्वदूर सरांनी आता सांगितलं दौंडमध्ये कसे सर्व काराठीचेच लोक दिसतात, सर्व ठिकाणी ही चर्चा असते, कुठेही लोणकर मग काराठीचेच असणार तुम्ही असं आवर्जून लोक विचारतात आणि खूप बरं वाटलं हे सर्व ऐकल्यानंतर. तर आपल्याला आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं या सर्वांना एकत्रित आणलं, या सर्व मंडळींचा सन्मान केला, सत्कार केला, त्याबद्दल पुन्हा एकदा मी धन्यवाद देतो आपणा सर्वांना. यांच्याकडून अशीच प्रेरणा या नवीन पिढीला मिळावी अशी अपेक्षा करतो आणि आपण या गणेशोत्सवाच्या निमित्तानं अतिशय चांगला आणि स्तुत्य, अतिशय नियोजन पद्धतीने हा कार्यक्रम घडवून आणला, त्याबद्दल पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं अभिनंदन करतो. गणपती बाप्पा मोरया.